नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक महत्त्वाचा व्हिडिओ संस्कृत व्याकरण याबद्दलची माहिती आपण जाणून घेऊ. या व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया महत्त्वाचा व्हिडिओ म्हणजेच व्याकरणाचा. इयत्ता दहावीच्या वर्गामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. संस्कृत व्याकरण संपूर्ण आणि संयुक्त संस्कृतसाठी उपयुक्त असलेला व्याकरणाचा भाग, ज्यामध्ये आत्मन राजन अनंत विशेषण शब्द याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर आपण भगवत, श्रीमत, त्यानंतर शशीन आणि भावीन ह्या या शब्दांचा आपण अभ्यास केलेला आहे. या शब्दांचे व्हिडिओ मी तुम्हाला या व्हिडिओच्या खाली लिंकमध्ये देत आहे. मी तुमचं स्वागत करतो मामा स्मार्ट इन्फो, sitaram thakare, सावित्रीबाई फुले मुलींच्या हायस्कूल, लोकमान्य नगर, परभणी. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण चंद्र ऐवजी शशीन शब्दाचे विभक्ती रूप वापरून पाहूया. एक विभक्तीनुसार विभक्ती, एकवचन आणि त्याची रूपे कशा पद्धतीने तयार होतात आणि ते आपल्याला वापरायचे आहेत. जसं उदाहरणार्थ चंद्र, चंद्रः गगने वर्तते. इथे जर आपण बघितलं तर चंद्र हा शब्द प्रथमा एकवचनमध्ये पाहायला मिळतो. रात्रो वयम चंद्रम पश्यामः, तर इथे आपल्याला चंद्रम हा शब्द द्वितीया पाहायला मिळतो, द्वितीया एकवचन पश्यामः. त्यानंतर चंद्रेन एव निशाया शोभा वर्तते, चंद्रेन तृतीया आपल्याला इथे पाहायला मिळते. चंद्रामुळे रात्रीला शोभा येते असं आपल्याला पाहायला मिळतं. चंद्राय सर्वे स्पृहयंती, सर्वजण चंद्राचीच इच्छा करताना आपल्याला पाहायला मिळतात. चंद्रात मानवा प्रकाशम लभते, चंद्रामुळेच मानवाला प्रकाश मिळतो. सुधांशु, शशांक, चंद्रमा इत्येतानि चंद्रस्य अन्यानि नामानि, चंद्राची वेगवेगळी नावं. चंद्रस्य षष्टी एकवचन आपल्याला पाहायला मिळतं. चंद्रे कलंका अपि संती आणि सप्तमीचा रूप इथं चंद्रे पाहायला मिळतं. एकंदरीत जर आपण विचार केला तर इथे आपल्याला सर्व रूपे पाहायला मिळतात. हे चंद्र मह्यम मनः सामर्थ्य यच्छ. विद्यार्थी मित्रांनो, इथे जर बघितलं तर चंद्र प्रथमा विभक्ती, चंद्रम द्वितीय विभक्ती, चंद्रेन तृतीय विभक्ती, चंद्राय चतुर्थी विभक्ती, चंद्रात पंचमी, चंद्रस्य षष्ठी, चंद्रे सप्तमी आणि हे चंद्र संबोधन या पद्धतीने. आता फक्त चंद्र शब्द काढायचा आणि शशीन शब्द वापरून आपल्याला काय करायचं, रूपे लिहायची. शशी गगने वर्तते, रात्रो वयम शशिनं पश्यामः, शशिना एव निशाया शोभा वर्तते, शशिने सर्वे स्पृहयन्ति, शशिनः मानवा प्रकाशं लभन्ते, सुधांशु शशांक चंद्रमा इत्येतानि शशिनः अन्यानि नामानि. शशिनी कलंका अपि सन्ति, हे शशीन मह्यं मनः सामर्थ्य यच्छ. आता मी काय केलं, फक्त चंद्र शब्द हा काढून घेतला आणि शशीन शब्दाचे विभक्तीनुसार रूपे वापरली. ती सर्व विभक्ती एकवचनात मी वापरताना तुम्हाला पाहायला मिळाली. म्हणजे आपण चंद्र जर शब्द सोडून शशीन शब्दाची योग्य रूपे वापरून आपण ही वाक्य पूर्ण केली. त्यानंतर पुढे हा मात्र पाठांतरासाठी शब्द असलेला आत्मन अनंत पुल्लिंगी नाम, आत्मा किंवा आपण किंवा स्वतः असा त्याचा मराठीत अर्थ होतो. हा शब्द पाठांतरासाठी प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण दोन दोन शब्द पाठांतरासाठी घेत आहोत. त्यामध्ये सुद्धा दोन शब्द या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण दोन शब्द पाठांतरासाठी घेत आहोत. तर हा शब्द पाठांतरासाठी आहे आणि याप्रमाणे चालणारे शब्द कोणते तेही आपण पुढे पाहणारच आहोत. मध्येच व्हिडिओ सोडून जाऊ नका. एकवचनम द्विवचनम बहुवचनम विभक्ती. आत्मा आत्मानौ आत्मानः प्रथमा आत्मानम आत्मानौ आत्मनः द्वितीया. इथे मात्र आत्मनः हे ध्यानात ठेवा, द्वितीया बहुवचन. आत्मना आत्माभ्याम आत्मभिः तृतीया आत्मने आत्माभ्याम आत्मभ्यः चतुर्थी आत्मनः आत्मभ्याम आत्मभ्यः पंचमी आत्मनः आत्मनो आत्मनां षष्ठी आत्मनी आत्मनो आत्मसु सप्तमी. हे आत्मन हे आत्मानौ हे आत्मानः संबोधन. या पद्धतीनं हा शब्द चालवला जातो. याप्रमाणे कोणकोणते शब्द आहेत ते आपण पुढे पाहणार आहोत, पण हा शब्द पाठांतरासाठी आहे हे ध्यानात ठेवा. आत्मन अनुसराम महात्मनम आध्वन यज्वन ब्रह्मन अश्मन इत्यादी शब्द चालवले जातात. तर त्यातला पहिला पाहू आपण महात्मन. महात्मन हा शब्द चालवून पाहूया. एकवचन द्विवचन बहुवचन विभक्ती. महात्मा महात्मनौ महात्मनः प्रथमा महात्मनम महात्मनो महात्मनः द्वितीया महात्मना महात्माभ्याम महात्मभ्याम महात्मभिः तृतीया महात्मने महात्मभ्याम महात्मभ्यः चतुर्थी महात्मनः महात्माभ्याम महात्मभ्यः पंचमी महात्मनः महात्मनोः महात्मनां षष्ठी महात्मनी महात्मनो महात्मनसु सप्तमी. हे महात्मन हे महात्मनो हे महात्मनः संबोधन. या पद्धतीनं महात्मन म्हणजे मोठेपण. त्यानंतर पुढचा शब्द कशाप्रमाणे आत्मनप्रमाणे चालणारा अध्वन. अध्वन अनंत पुल्लिंगी नाम. अध्वनचा अर्थ होतो मराठीत मार्ग. एकवचन द्विवचन बहुवचन विभक्ती. अध्वा अध्वानौ अध्वनः प्रथमा अध्वनम अध्वनो अध्वनः द्वितीया अध्वना अध्वभ्याम अध्वभिः तृतीया अध्वने अध्वभ्याम अध्वभ्य चतुर्थी अध्वनः अध्वभ्याम अध्वभ्य पंचमी अध्वनः अध्वनो अध्वनाम षष्ठी अध्वनी अध्वनो अध्वसु सप्तमी. हे अध्वन हे अध्वानौ हे अध्वानः संबोधन. याचा स्क्रीनशॉट काढा किंवा व्हिडिओ पॉज करून तुम्ही हे शब्द तुमच्या वहीमध्ये नोंदवा. तुम्हाला एरवी पण हे शब्द लिहायचेच आहेत. यजवन अनंत पुल्लिंगी नाम शब्द, यज्ञ करणारा असा त्याचा अर्थ होतो. एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. यज्वा यज्वानौ यज्वानः प्रथमा, यज्वानम यज्वानौ यज्वनः द्वितीया. इथे मात्र ध्यानात ठेवा, यज्वनः द्वितीया. यज्वना यज्वभ्याम यज्वभिः तृतीया, यज्वने यज्वभ्याम यज्वभ्यः चतुर्थी, यज्वनः यज्वभ्याम यज्वभ्यः पंचमी, यज्वनः यज्वनो यज्वनां षष्ठी, यज्वनी यज्वनो यज्वसु सप्तमी. हे यज्वन, हे यज्वनो, हे यज्वनः संबोधन. या पद्धतीने. पुढचा शब्द ब्रह्मन, अनंत पुल्लिंगी नाम. ब्रह्मन म्हणजे ब्रह्मदेव, ब्रह्मदेव. एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. इथे मात्र नचा न होणारा शब्द आपल्याला पाहायला मिळतो. रचा उच्चार आल्यामुळे र हा इथे आपल्याला काय पाहायला मिळतो? व्यंजन पाहायला मिळतं. आणि या व्यंजनामुळे काय होतं? इथे नचा न होतो. ब्रह्मा ब्रह्मानो ब्रह्मानः प्रथमा, ब्रह्मानं ब्रह्मानो ब्रह्मणः द्वितीया, ब्रह्मणा ब्रह्मभ्यां ब्रह्मभिः तृतीया, ब्रह्मणे ब्रह्मभ्यां ब्रह्मभ्यः चतुर्थी, ब्रह्मणः ब्रह्मभ्यां ब्रह्मभ्यः पंचमी, ब्रह्मणः ब्रह्मणो ब्रह्मणां षष्ठी, ब्रह्मणी ब्रह्मणो ब्रह्मसु सप्तमी. हे ब्रह्मन, हे ब्रह्मणो, हे ब्रह्मणः संबोधन, ब्रह्मणः संबोधन या पद्धतीने. त्याच्यानंतर अश्मन, अनंत पुल्लिंगी नाम. अश्मन म्हणजे दगड. एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. अश्मा अश्मानौ अश्मनः प्रथमा, अश्मनम अश्मनो अश्मनः द्वितीया, अश्मना अश्मभ्याम अश्मभिः तृतीया, अश्मने अश्मभ्याम अश्मभ्यः चतुर्थी, अश्मनः अश्मभ्याम अश्मभ्यः पंचमी, अश्मनः अश्मनो अश्मनां षष्ठी, अश्मनी अश्मनो अस्मसु सप्तमी. हे अश्मन, हे अश्मनो, हे अश्मानः संबोधन या पद्धतीने. ते एवढे आपण शब्द कशाप्रमाणे चालवायचे? आत्मनप्रमाणे चालवायचे आहेत. त्यानंतर राजन, अनंत पुल्लिंगी नाम राजा असा त्याचा अर्थ होतो. हा शब्द पाठांतरासाठी आहे, विसरायचं नाही. प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण दोन शब्द पाठांतरासाठी घेत आहोत आणि पाठांतर करणे गरजेचंच आहे. जर तुम्ही शब्द पाठ केले नाही तर तुमचा संस्कृतचा बोऱ्या वाजलात म्हणून समजायचं. आपण पैकीच्या पैकी मार्क घेण्याची इच्छासुद्धा करायची नाही. आणि मग परीक्षा जवळ आल्यानंतर सर काहीतरी टिप्स द्या. आता काय देणार टिप्स ढेकणाच्या? म्हणजे आतापासून जर आपण थोडी थोडी तयारी केली तर नक्कीच पुढे आपल्याला यश प्राप्त होऊ शकतं. थेंबे थेंबे तळे साचे. चला पाहूया. एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती.
राजा राजानौ राजानः प्रथमा, राजानं राजानौ राज्ञः द्वितीया, राज्ञा राजाभ्यां राजभिः तृतीया, राज्ञे राजभ्यां राजभ्यः चतुर्थी, राज्ञः राजभ्यां राजभ्यः पंचमी, राज्ञः राज्ञो राज्ञां षष्ठी, राज्ञी राजनी इथे वैकल्पिक रूप आहे, राज्ञोः राजसु सप्तमी, हे राजन हे राजानौ हे राजानः संबोधन. आपल्याला हा राजन शब्द पहिल्याच पाठामध्ये आलेला आहे, अद्य कृषकः पृथुवैन्य यामध्ये. याप्रमाणे चालणारे शब्द आपण पुढे चालवणार आहोत. राजन अनुसरणम शब्द ग्रावन, मूर्धन, महिमन, गिरिमन, लघिमन, सीमन. सीमन हा स्त्रीलिंगी शब्द आहे. प्रेमन इत्यादी शब्द आपण इथे चालवणार आहोत. राजन शब्द पाठांतरासाठी. चला पहिला शब्द चालूया आता आपण. ग्रावन. ग्रावन म्हणजे दगड. अनंत पुल्लिंगी नाम शब्द. एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. इथे पण नचा न होणारे शब्द आपल्याला पाहायला मिळतात. ग्रावा ग्रावनौ ग्रावनः प्रथमा, ग्रावनम ग्रावनौ ग्रावनः द्वितीया, ग्रावना ग्रावभ्याम ग्रावभिः तृतीया, ग्रावने ग्रावभ्याम ग्रावभ्य चतुर्थी, ग्रावनः ग्रावभ्याम ग्रावभ्य पंचमी, ग्रावनः ग्रावनो ग्रावनाम षष्ठी, ग्रावनी ग्रावनी ग्रावनोः ग्रावसु सप्तमी. हे ग्रावन हे ग्रावनौ हे ग्रावनः संबोधन. त्याच्यानंतर मूर्धन. मूर्धन म्हणजे डोके किंवा मस्तक असा त्याचा अर्थ होतो. अनंत पुल्लिंगी नाम शब्द. एकवचन, द्विवचन, बहुवचन, विभक्ती. मूर्धा मूर्धानौ मूर्धानः प्रथमा, मूर्धानं मूर्धानौ मूर्ध्नः द्वितीया, मूर्ध्ना मूर्धभ्यां मूर्धभिः तृतीया, मूर्ध्ने मूर्धभ्यां मूर्धभ्यः चतुर्थी, मूर्ध्नः मूर्धभ्यां मूर्धभ्यः पंचमी, मूर्ध्नः मूर्ध्नो मूर्ध्नां षष्ठी, मूर्ध्नी मूर्धनी मूर्ध्नो मूर्धसु सप्तमी. हे मूर्धन हे मूर्धनौ हे मूर्धनः संबोधन. त्याच्यानंतर महिमन अनंत पुल्लिंगी नाम मोठेपण. महिमा महिमनो महिमनः प्रथमा, महिमनं महिमनो महिमनः द्वितीया, महिमना महिम महिमभिः तृतीया, महिमने महिमभ्यां महिभ्यः चतुर्थी, महिमन महिब महिमभ्यं महिमभ्यः पंचमी, महिमन महिमनो महिमनां षष्ठी, महिमनी महिमनी महिमनो महिमनसु सप्तमी. हे महिमन हे महिमनो हे महिमनः संबोधन या पद्धतीने. त्यानंतर गिरिमन. गिरिमन म्हणजे पुन्हा मोठेपणा. अनंत पुल्लिंगी नाम शब्द. गिरिमा इथे पण नचा न होणारा शब्द आपल्याला पाहायला मिळतो. गिरिमा गिरिमनो गिरिमनः प्रथमा, गिरिमनम गिरिमनो गिरिमनः द्वितीया, गिरिमना गिरिमभ्याम गिरिमभिः तृतीया, गिरिमने गिरिमभ्यां गिरिमभ्यः चतुर्थी, गिरिमनः गिरिमभ्यां गिरिमभ्यः पंचमी, गिरिमनः गिरिमनोः गिरिमनां षष्ठी, गिरिमनी गिरिमनी गिरिमनोः गिरिमनसु सप्तमी. हे गिरिमन, हे गिरिमनो, हे गिरिमनः संबोधन. याच पद्धतीनं दुसरा पण लघिमन. लघिमन म्हणजे लहानपणा, अनंत पुल्लिंगी नाम शब्द, एकवचन द्विवचन बहुवचन विभक्ती. लघिमा लघिमनौ लघिमनः प्रथमा, लघिमनां लघिमनौ लघिमनः द्वितीया, लघिमना लघिमनभ्यं लघिमभ्यं लघिमभिः तृतीया, लघिमने लघिमभ्यं लघिमभ्यः चतुर्थी, लघिमनः लघिमभ्यं लघिमभ्यः पंचमी, लघिमनः लघिमनोः लघिमनां षष्ठी, लघिमनी लघिमनी लघिमनो लघिमनसु सप्तमी. हे लघिमन हे लघिमनो हे लघिमनः संबोधन. त्यानंतर पुढचा सीमन, स्त्रीलिंगी शब्द आहे हा अनंत, परंतु चालताना राजाप्रमाणे चालतो, राजन या शब्दाप्रमाणेच सीमा किंवा मर्यादा असा त्याचा अर्थ होतो. एकवचन द्विवचन बहुवचन विभक्ती. सीमा सीमानौ सीमानः प्रथमा, सीमानं सीमानौ सीम्नः द्वितीया, सीम्ना सीमभ्यां सीमभिः तृतीया, सीम्ने सीमभ्यां सीमभ्यः चतुर्थी, सीम्नः सीमभ्यां सीमभ्यः पंचमी, सीम्नः सीम सीम्नोः सीम्नां षष्ठी, सीम्नि सीमनि सीम्नो सीमसु सप्तमी. हे सीमन हे सीमानौ हे सीमानः नः संबोधन. आणि शेवटचा शब्द सर्वांच्या आवडतीचा प्रेम, प्रेमन, प्रेम, अनंत पुल्लिंगी नाम शब्द. हा शब्द बहुवचनी सु नपुसकलिंगी सुद्धा चालतो आणि पुल्लिंगी सुद्धा चालतो. एकवचन द्विवचन बहुवचन विभक्ती. इथे पण नचा न होताना आपल्याला पाहायला मिळतो. प्रेमा प्रेमानौ प्रेमानः प्रथमा, प्रेमानं प्रेमानौ प्रेमा प्रेम्नः द्वितीया, प्रेमना प्रेमाभ्यां प्रेमाभिः तृतीया, प्रेमने प्रेमाभ्यां प्रेमाभ्यः चतुर्थी, प्रेम्नः प्रेमाभ्यां प्रेमाभ्यः पंचमी, प्रेम्नः प्रेम्नो प्रेम्नां षष्ठी, प्रेमनी प्रेमनी प्रेमनो प्रेमसु सप्तमी. हे प्रेमन हे प्रेमानौ हे प्रेमानः संबोधन. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला राजन आणि आत्मन हे दोन शब्द पाठ करायचे आहेत. या अगोदर आपण भगवत, श्रीमत, शशीन, भावीन, राजन आणि आत्मन हे सहा शब्द मी तुम्हाला आतापर्यंतच्या व्हिडिओमध्ये पाठांतरासाठी दिलेले आहेत. हे तिन्ही व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया महत्त्वाचं म्हणजे अनंत नपुसकलिंगी शब्द, ज्याचं नाव आहे जन्मन आणि नामन, या दोन शब्द व त्याप्रमाणे चालणारे शब्द कोणते आहेत याबद्दलची माहिती घेऊया. तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.